नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनल successful future begins मध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ईशान्य भारतामध्ये असलेल्या एका अद्भुत व निसर्गरम्य राज्याबद्दल जाणून घेणार आहोत. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मणिपूर या राज्याबद्दल सामान्य ज्ञान माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, विनाकारण वेळ वाया न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, मणिपूर या राज्याची स्थापना एकवीस जानेवारी एकोणीसशे बहात्तरला झाली. या राज्याची राजधानी आहे इम्फाळ. मणिपूर या राज्याचे क्षेत्रफळ आहे बावीस हजार तीनशे सत्तावीस वर्ग किलोमीटर आणि क्षेत्रफळाच्या दृष्टिकोनाने भारतामध्ये मणिपूर हे चोवीसाव्या क्रमांकाचे सर्वात मोठे राज्य आहे. मित्रांनो, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार मणिपूर या राज्याची लोकसंख्या आहे जवळपास अठ्ठावीस लाख छप्पन हजार आणि लोकसंख्येच्या दृष्टिकोनाने भारतामध्ये मणिपूर हे तेविसाव्या क्रमांकाचे सर्वात मोठे राज्य आहे. मित्रांनो, मणिपूर या राज्याची सीमा भारतातील तीन राज्य आणि एका देशाशी जाऊन मिळते. हे तीन राज्य आहे मिझोरम, आसाम व नागालँड आणि देश आहे म्यानमार. मित्रांनो, मणिपूर या राज्यामध्ये संपूर्ण सोळा जिल्हे आहेत, अडोतीस तालुके आहेत आणि जवळपास दोन हजार पाचशे ब्याऐंशी गाव आहेत. मित्रांनो, मणिपूर या राज्यामधून एरळ नदी, इम्फाळ नदी, सांगाय नदी, बराक नदी इत्यादी काही प्रमुख नद्या वाहतात. मित्रांनो, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार मणिपूर या राज्याची साक्षरता दर होती ती शहात्तर पॉईंट चौऱ्याण्णव टक्के आणि साक्षरता दर या दृष्टिकोनाने भारतामध्ये मणिपूर हे बावीसाव्या क्रमांकाचे सर्वात मोठे राज्य होते. त्यानंतर मित्रांनो, आपण मणिपूरचे राजकीय प्रतीक जर बघितले तर मणिपूर या राज्याची राजकीय भाषा आहे मणिपुरी. मणिपूर या राज्याचा राजकीय प्राणी आहे सांगाय. राजकीय पक्षी आहे नांगेन. मणिपूर या राज्याचे राजकीय फळ आहे अननस. राजकीय फूल आहे शिरोई लिली. मणिपूर या राज्याचे राजकीय नृत्य आहे रासलीला आणि मणिपूर या राज्याचा राजकीय खेळ आहे पोलो.
मित्रांनो, मणिपूर या राज्याचे पहिले मुख्यमंत्री होते मोइरेम्बम कोइरेम सिंग आणि वर्तमानमध्ये मुख्यमंत्री आहे एन बिरेन सिंग. आणि आतापर्यंत बारा व्यक्तींनी या राज्याचे मुख्यमंत्री म्हणून कार्य केलेले आहे. मित्रांनो, या राज्याचे पहिले राज्यपाल होते बी के नेहरू आणि वर्तमानमध्ये राज्यपाल आहे अजय कुमार भल्ला आणि बावीस व्यक्तींनी या राज्याचे राज्यपाल म्हणून आतापर्यंत कार्य केलेले आहे. मित्रांनो, मणिपूर या राज्यामध्ये लोकसभेची सदस्य संख्या आहे दोन, राज्यसभेची सदस्य संख्या आहे एक आणि विधानसभेची सदस्य संख्या आहे साठ सिक्स्टी. मित्रांनो, मणिपूर हायकोर्टची स्थापना तेवीस मार्च दोन हजार तेराला झाली होती आणि हे उच्च न्यायालय इम्फाळमध्ये आहे, जे मणिपूरची राजधानी देखील आहे. मित्रांनो, या राज्यामध्ये होणाऱ्या उत्पादनांपैकी काही प्रमुख उत्पादने आहेत तांदूळ, अननस, संत्रा, केळं इत्यादी. मित्रांनो, या राज्यामध्ये वस्त्रोद्योग, धान्य उद्योग इत्यादी काही प्रमुख उद्योग मोठ्या प्रमाणामध्ये केले जातात. मित्रांनो, मणिपूर या राज्यामध्ये Loktak lake, Shirui oily lake, Keibul Lamjao राष्ट्रीय उद्यान इत्यादी काही प्रमुख पर्यटन स्थळे आहेत. मित्रांनो, मणिपूर या राज्याला ज्वेल स्टेट ऑफ इंडिया म्हणून ओळखले जाते. असं म्हटलं जातं की या राज्यामध्ये पोलो हा खेळ पहिल्यांदा खेळला गेला होता आणि पोलो या खेळाचे जन्मस्थान म्हणून मणिपूर या राज्याला ओळखले जाते. मित्रांनो, हे तर झाले मणिपूर या राज्याबद्दल सामान्य ज्ञान माहिती जी के, जे की आपणा सर्वांना माहिती असणे आवश्यक आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अशाच प्रकारचे नवनवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.